हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of LCM. LCMमध्ये L म्हणजे लीस्ट, C म्हणजे कॉमन आणि M म्हणजे मल्टिपल होत आहे. असे LCMचा full form least common multiple होत आहे. LCM. LCMमध्ये L म्हणजे लीस्ट, C म्हणजे कॉमन आणि M म्हणजे मल्टिपल होत आहे. असे LCMचा full form least common multiple होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.